नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फ्लावरची भजी. बनवायला तर सोपी आहेच, पण खायला एवढी टेस्टी लागते. गरमागरम भजी पोह्यांसोबत खूप छान लागते. सायंकाळी स्नॅक्स बनवू शकतो किंवा सकाळी ब्रेकफास्टसाठी खूप छान होते. मुलांना टिफिनसाठी आणि नेहमी अशी बनवून खाल्ली तरीही मस्तच होते. चला तर मग फ्लावरची भजी बनवायला सुरुवात करूया. तर फ्लावरची भजी बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा हा फ्लावरचा गड्डा घेतला. जवळपास हा 650 ते 600 ग्रॅम एवढा असेल. तर आता या फ्लावरच्या गड्ड्यातला जो कडक भाग आहे तो आपण चिरून असा काढून टाकूयात. तर या पद्धतीने मी असा हा कडक भाग काढून घेतला. अजून यात मध्ये जो कडक भाग आहे तुऱ्यांना लागलेला तोही काढून टाकूयात. तर फ्लावर अशी उलट करून जे फ्लावरचे मोठे मोठे तुरे आहेत, फुलं फुलं ते असे हे कट करून घेऊयात या पद्धतीने, म्हणजे जो कडक भाग आहे अलगद असा वरती निघून येईल. तर पाठीमागूनच मी अशी ही चिरून घेतली आणि आता हा कडक भाग काढून टाकला. आता सर्व जो हा कचरा आहे तो काढून टाकूयात. आणि मी इथे फ्लावरच्या दांड्या किंवा जास्तीचा कडक भाग नाही घेतला, फ्लावरचे फक्त असे तुरे तुरेच घेतले या पद्धतीने. आणि आता यातील एक एक फूल आपण असं हे मोकळं करून घेऊयात. एक दुसरं भांडं घेतलं मी आणि याच्यात हे अशी मोठ्या तुऱ्यातून अशी ही फुलं फुलं करून घेऊयात. जास्त बारीक नाही करायची, तर अगदी मोठे मोठेच असे तुरे तोडायचे. हे पहा या पद्धतीने चिरून घेत असाल तरीसुद्धा असे मोठे मोठेच ठेवायचे. सर्व फुलं अशी ही तोडून घेऊयात. तर फ्लावरचे सर्व तुरे तोडून झाल्यानंतर आता यात घालूया आपण अर्धा चमचा एवढे मीठ आणि अर्धा चमचा एवढीच हळद घालूयात. त्याचबरोबर आता 1.5 ते 2 ग्लास एवढं गरम पाणी टाकूयात. हळद, मीठ आणि गरम पाण्याने सर्व फ्लावर निर्जंतुक होईल आणि थोडासा उग्र किंवा वशट वास होतो फ्लावरचा, तो सुद्धा कमी होईल. यावर ठेवूया आता झाकण आणि एक 10 ते 15 मिनटं हे असंच ठेवायचं किंवा 5 ते 10 मिनटं, वेळ नसेल एक 5 मिनटं ठेवलं तरी काही हरकत नाही. आता एक 9-10 मिनटानंतर झाकण काढून ठेवले. तर आता सर्व हे गरम पाणी मस्त फ्लावरच्या आतपर्यंत गेलं आहे हळद मिठाचं आणि फ्लावर मस्त अशी निर्जंतुक झाली. आपण आधीही साफ करून घेतली होती. किडे मकोडे काही मच्छर असतात तेही मग मस्त निघून जातात. तर फ्लावर मस्त अशी धुतल्या गेली आहे, हे पहा. आता हे सर्व फ्लावरचे तुरे थंड झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूयात. तर इथे हे फ्लावरचे तुरे थोडे जास्त आहेत म्हणून मी 2 बॅचमध्ये हे वाटून घेणार आहे. हे दळताना मात्र अगदी बारीक नाही करायचं, तर चालू बंद करून थोडंसं जाडसर असंच ठेवायचं. तर तुम्हाला दाखवते, हे पहा. तर एवढं असं हे मी जाडसर ठेवलं आहे. आता दुसरेही शिल्लक राहिलेले तुरे असेच मिक्सरला फिरवून घेतले. जाडसर सर्व ही फ्लावर मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये सर्व हा चुरा काढून घेतला आणि यात घालूया आता एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर अद्रक, हिरवी मिरची, लसूण जिऱ्याचा ठेचा, अर्धा चमचा एवढी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड, एक पाव चमचा एवढे जिरेही तुम्ही घालू शकता जिरे पूड. मी इथे जिरे, लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे आणि त्यासोबतच घालूया अर्धा ते पाव चमचा एवढा ओवा हातावर चोळून. पाव चमचा एवढी हळदही घालून घेतली. हळद थोडीशी कमी घालायची, भजी मग जास्त लालसर होते. आणि आता चवीनुसार मीठ, वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर असेल तर जास्त अशी कोथिंबीर घालायची, फार मस्त अशी ही भजी होते. आता मी चमच्यानेच हे सर्व मिक्स करून घेते. आता हे सर्व मसाले कोरडेच या फ्लावरच्या चुऱ्यामध्ये मिक्स करून घेतले. चवीनुसार मीठसुद्धा आत्ताच घातले आणि सर्व मिक्स झाल्यानंतर आता याला थोडंसं पाणी सुटतं, म्हणजे थोडंसं असा ओलावा येतो भाज्यांमुळे आणि फ्लावरमुळे. आता यात घालूया लागेल तसं थोडं थोडं चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ. तर इथे मी सुरुवातीला अर्धी वाटी एवढं बेसन घातलं आणि 1 ते 1.5 चमचा एवढं तांदूळाची पिठी, यामुळे मस्त अशी भजी ही कुरकुरीत होते. आता सर्व पीठ इथे मिक्स करून घेऊयात. आधी हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं किंवा हातानेही तुम्ही सर्व मस्त मिक्स करून घेऊ शकता. चमच्याने थोडंसं अवघड असं जातं म्हणून हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला अजिबात कुठेही पाणी वापरायचं नाही. तर इथे मी हिरवी मिरची, लसूण, आल्याचा ठेचा करून घेतला होता. त्या खलबत्त्यातच अगदी पोहे खाण्याचे 2 चमचा एवढे पाणी घातले आणि ते पाणी यात ॲड केलं. पाणी नाही घातलं तरीही ही भजी मस्त अशी होते, अगदी खेकड्या भजीसारखी कुरकुरीत होते. तर इथे मी आले लसूणचं थोडंसं पाणी घातलं आणि या पाण्यातच हे पीठ अगदी ओलं असं होईल. हे पहा, गरज वाटत असेल तरच पाणी घाला, नाहीतर या भाज्यांमुळे आणि फ्लावरमुळे पीठ मस्त असं ओलं होऊन जातं. पाणी घालण्याची अजिबात गरज पडत नाही. मस्त अशी कुरकुरीत भजी तयार होते. मी थोडंसंच ठेच्यातलं पाणी घातलं तरीसुद्धा तुम्ही हे पीठ पाहू शकता, मस्त असं भिजलं गेलं आहे. हवं तर तुम्ही काही मिनटं असंही मुरू देऊ शकता, पण लगेचच याला जास्त पाणी सुटतं म्हणून पटकन अशी भजी बनवून घ्यायची. तर इथे अगदी चिमूटभर मी एवढा सोडा घातला आहे. आणि आता जे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं भजीसाठी, यातीलच थोडंसं तेल घेते, पोहे खाण्याचं अर्धा ते 1 चमचा एवढं. आणि आता हे गरम तेल कडकडीत यावर घालूयात आणि सर्व हे मिक्स करून घेऊयात. तेल घातल्यावरही मी मस्त असं मिक्स करून घेतलं, सोडाही आपण घातलाच होता. आणि आता तेल गरम झाल्यावर आपण भजी सोडूयात. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं, त्यानंतर मध्यम आच करायची आणि मध्यम आचेवर ही भजी सोडून घ्यायची. चमच्यानेही ही भजी सोडू शकता, मी हाताने अशी सोडून घेते. सर्व भजी अशी बसेल तेवढी तेलात तेवढी भजी सोडून घेतली आणि आता उलट करून घेऊयात. पटकन अशी लाल होते. सोडा आणि गरम तेलाच्या मोहनमुळे पटकन भजी कुरकुरीत आणि मस्त होते.
तर इथे मी या भजीची भाजी बनवून घेणार आहे, म्हणून मी अगदी थोडंसंच तेल घेतले तळण्यासाठी. तुम्ही जर फक्त ब्रेकफास्टसाठी किंवा स्नॅक्ससाठी बनवत असाल किंवा मुलांच्या टिफिनसाठी थोडीशी भजी अजून कुरकुरीत किंवा पटकन तळण्यासाठी जास्तही तेल घालू शकता आणि मोकळ्या तेलातही ही भजी तळून घेऊ शकता. तर आता सर्व भजी या पद्धतीने अशी उलट करून घेतली आणि दोघंही बाजूने मस्त असा कुरकुरीत लालसर रंग आला की आता भजी आपण काढून घेऊयात. तर मस्त अशी भजी तळली गेली आहे, तुम्ही पाहू शकता रंगही मस्त आला आहे. आता सर्व भजी या पद्धतीने इथे मी दुसरी बॅच तळून काढून घेतली. तर याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या पिठाचीही भजी तळून घेऊयात. तयार आहे आपली मस्त अशी फ्लावरची कुरकुरीत भजी. खायलाही तेवढीच गरमागरम भजी ही टेस्टी लागते. एकदा करून पहा, पोह्यांसोबत ही गरमागरम भजी खूपच छान लागते. अगदी झटपट होते, बनवायलाही सोपी आणि खायला तर अगदी टेस्टी अशी गरमागरम भजी खूप छान लागते. तुम्हाला वरूनही भजी किती क्रिस्पी दिसते आणि आतमध्येही मस्त जाळीदार अशी भजी झाली आहे, हे पहा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.